MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे व सोलापूर शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या अथक परिश्रमाने बांधकाम कामगार रोहिणी अनिल गायकवाड यांच्या दोन पाल्यांचे शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळवून दिल्याबद्दल गायकवाड परिवाराकडून या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने बांधकाम कामगार रोहिणी अनिल गायकवाड यांच्या प्रथम व द्वितीय पाल्यांचे शैक्षणिक स्कॉलरशिप प्रथम विद्यार्थ्यांनी MBBSचे 1 लाख रुपये व द्वितीय विद्यार्थ्यांचे इंजिनिअरिंगचे 60,000 रुपये असे एकूण 1,60,000 रुपये शिष्यवृत्ती मिळवून दिल्याबद्दल संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे गायकवाड परिवाराकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन केले. महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने बांधकाम कामगार मनीषा ओव्हाळ यांच्या दोन्ही पाल्यांचे शैक्षणिक शिष्यवृत्ती 60,000 रुपये तसेच 2,500 रुपये या दोन शिष्यवृत्ती संघटनेकडून आज रोजी मिळवून दिल्याबद्दल ओव्हाळ परिवाराकडून संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्याकडून बांधकाम कामगार मनीषा ओव्हाळ यांच्या पाल्याचे इंजिनिअरिंग या वर्षाचे 60,000 रुपयाचे शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळवून दिल्याबद्दल संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे ओव्हाळ परिवाराकडून अभिनंदन करण्यात आले.
मी मोहित मोहन ओहाळ, सध्या द्वितीय वर्ष इंजिनिअरिंगमध्ये शिकत आहे. तर मी महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटना यांचा अत्यंत आभारी आहे, कारण मला शैक्षणिक खर्चासाठी जी शिष्यवृत्ती लाभत होती, शिष्यवृत्ती लाभ.
महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेद्वारे माझी आई मिथिला संजय वाडीकर आणि मी स्मृतिका संजय वाडीकर. तर महाराष्ट्र राज्य संघर्ष कामगार संघटनेचे आभार व्यक्त करते. मला 60,000 स्कॉलरशिपचा लाभ भेटल्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि संघटनेचे आभार व्यक्त करते.
महाराष्ट्र राज्य जनरल संघर्ष मजूर संघटनेच्या वतीने मिथिला वाडेकर ताई यांची कन्या
स्मृतिका.
स्मृता स्मृतिका संजय वाडेकर यांच्या मुलीस 60,000 रुपये स्कॉलरशिप प्राप्त झाल्याबद्दल वाडेकर परिवाराने आमच्या संघटनेच्या सर्व पद अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले आहे.
स्मृतिका संजय वाडेकर.
तरी मी आज एवढं सांगू इच्छितो की वाडेकर परिवारांना जे 60,000चं स्कॉलरशिप प्राप्त झालं ते प्राप्त करते टाईम जे काय संघटनेच्या कडं त्यांनी विनंती केली होती की त्यांच्या मुलीच्या शिक्षणाचं तांत्रिक पैशाच्या अडचणी असल्यामुळे त्यांनी पुढे थोडा प्रॉब्लेम येत असल्यामुळे त्यांनी प्रयत्न करावा. तर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने होता होईल तेवढा प्रयत्न करून ते 60,000 रुपये कसे लवकरात लवकर मिळतील असा एक आश्वासन आम्ही त्यांना दिलं होतं. पण काय कालांतराने थोडा विलंब झाला, त्यामुळे त्यांना मिळण्यास थोडा टाईम लागल्यामुळे त्यांच्या लेकराला जे स्कॉलरशिप मिळायची होती ते 4 महिन्यांनी मिळाली. तर माझं एक बांधकाम कामगार आयुक्त साहेबांच्या कडे एक मागणी आहे की हे स्कॉलरशिप करत असताना किंवा जनआरोग्य योजनेचा लाभ घेत असताना 1 वर्षाचा रिन्यू असल्यामुळे त्यांना पुढचा लाभ घेण्यास कठीण होत जात आहे. तरी 5 वर्षाची आम्ही मागणी केलेली आहे त्यांना की बाबा 5 वर्षे रिन्यू ठेवावं. तर मी संघटनेच्या वतीने बांधकाम कामगार आयुक्त यांना विनंती केल्यामुळे आता ह्याच्या पुढे 5 वर्षासाठी करावे अशी परत एकदा आम्ही त्यांना विनंती करणार आहे संघटनेच्या वतीने. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने आज रोजी मिथिला संजय वाडेकर ह्या भगिनी कामगार असून त्या कामगाराच्या त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी जे दिदी स्मृतिका संजय वाडेकर हे शिक्षण घेत असताना त्यांच्या दुसऱ्या तिसऱ्या इयरच्या वर्षाचे 60,000ची शिष्यवृत्तीचा लाभ आज रोजी संघटनेने त्यांना पाठपुरावा करून ते मिळवून दिल्याबद्दल वाडेकर कुटुंबियाकडून जो संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करण्यात आलेले आहे. तर त्या आज रोजी त्या विद्यार्थिनीच्या शिक्षणासाठी जे 60,000चे स्कॉलरशिप जे आहे ते शासनाने लवकरात लवकर देण्याच्या इथून पुढे विद्यार्थ्यांना त्यांनी पाठपुरावा केल्यावर लवकर फास्टमध्ये त्यांनी स्कॉलरशिप मिळण्यासाठी जे आयुक्त साहेबांना जे कटिबद्ध असेल ते त्यांनी कार्य करावं. आणि संघटनेच्या वतीने आम्ही येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भविष्याचे जे शिष्यवृत्तीसाठी लागणारे जे धडपड असते त्यातून ते सोयीस्कर जसं होईल तसं त्या त्यांचा प्रयत्न करावा ही संघटनेकडून आज रोजी मी विनंती करत आहे. तर वाडेकर कुटुंबियांनी परत एकदा त्यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानल्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार आहे.
मी मोहित मोहन ओहाळ, सध्या द्वितीय वर्ष इंजिनिअरिंगमध्ये शिकत आहे. तर मी महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटना यांचा अत्यंत आभारी आहे, कारण मला शैक्षणिक खर्चासाठी जी शिष्यवृत्ती लाभत होती, शिष्यवृत्ती लागत होती ती या संघटनेने मंजूर करून दिली. आणि खास करून श्री अध्यक्ष जिल्हाध्यक्ष श्री बापू सूर्यभान कारंडे तसेच शहर उपाध्यक्ष श्री चंद्रशेखर आळगीकर यांचाही आभारी आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटना सोलापूर जिल्हाध्यक्ष श्री बापू सूर्यभान कारंडे, उपजिल्हाध्यक्ष श्री राजाभाऊ किसन जाधव, शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, उपाध्यक्ष श्री चंद्रशेखर अळगीकर यांच्या संघटनेकडून मी मनीषा मोहन ओहाळ
माझ्या
माझ्या दोन्ही पाल्यांचे शिष्यवृत्तीचा लाभ मिळवून दिल्याबद्दल मी या संघटनेचे आभारी आहे. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.